ही कथा आमच्या सबस्क्रायबरने पाठवली आहे. पात्रांची नावे काल्पनिक असून कथा ऐकताना ती काल्पनिक समजावी, पण हा अनुभव प्रत्यक्ष घडलेला आहे. माझं नाव सुधीर. मी मुंबईत 10 वर्षांपासून राहतोय, पण मला असं काही कधीच अनुभवलं नव्हतं. मुंबईसारख्या गर्दीच्या शहरात असं काही मोजक्याच लोकांना अनुभवायला मिळतं. हा अनुभव माझ्या भावाची मुलगी सोनी हिच्यासोबत घडलेला आहे. रविवार होता. सकाळचे 10 वाजून गेले होते. सुट्टी असल्याने मी अंघोळ करून मामाच्या घरी गेलो. सोनी मामाच्याच घरी राहत होती. माझी आई गावाकडे होती आणि मी भाऊ दोघं वेगळ्या छोट्याशा घरात. भावाची बायको त्याला सोडून गेली होती, त्यामुळे सोनीला मामाकडेच वाढवलं जात होतं. मी मामाच्या घरी पोचलो तर कळलं की सोनीला अचानक तब्येत बिघडल्याने जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलंय. तेवढ्यात मामा फोनवर म्हणाला,
सुधीर, सोनीला ॲडमिट केलंय. तू जेवण घेऊन दुपारी हॉस्पिटलला ये. दुपारी साधारण 1 वाजता मी हॉस्पिटलला पोहोचलो. ते हॉस्पिटल दिसायला जुनं होतं. काही भागात दुरुस्तीचं काम सुरू होतं. 5 मजली इमारत, बाहेर गर्दी, सलाईन घेतलेले रुग्ण आणि सर्वत्र औषधांचा तीव्र वास. मी लिफ्टने दुसऱ्या मजल्यावर गेलो. तिथं लेडीज आणि मुलांचा वॉर्ड होता. मामा बाहेर बाकावर बसलेला होता. थोड्या वेळानं मी आत गेलो. मामी सोनीच्या पलंगाजवळ बसली होती. सोनीला सलाईन लावलेलं होतं. मी आत शिरून डबा मामीकडे दिला आणि सोनीकडे पाहिलं. तिचा चेहरा अगदी पांढरा फटकट झाला होता, जणू शरीरातून सगळं रक्त निघून गेलं होतं. डोळे अर्धवट मिटलेले, पण मध्येच अचानक उघडायचे आणि अंगावर काटा यायचा. मी तिच्या डोक्याला हात लावला तर अंग गरम होतं. अचानक सोनी कुजबुजली.
अंकल, माझी डॉल आणली नाहीस का? मी हसत म्हणालो, संध्याकाळी आणतो, आधी जेवून घे. आणि बाहेर जाऊन बसलो. मामा म्हणाला, काळजी करू नकोस, डॉक्टर म्हणाले टायफॉईड आहे, 2-3 दिवसात बरी होईल. मी मान हलवली आणि डबा घेण्यासाठी आत गेलो. पण माझं लक्ष सतत सोनीच्या डोळ्यांवर होतं. अचानक ती माझ्याकडे एकटक पाहू लागली. तिच्या नजरेत काहीतरी विचित्र होतं, अगदी अस्वस्थ करणारं हे मला लक्षात आलं. मी पाहिलं तर सोनीचे डोळे माझ्या मागे कोपऱ्याकडे खिळले होते. थोड्या वेळानं ती परत झोपी गेली. मी डबा घेऊन घरी निघालो. दाराजवळ पोहोचलो तेव्हा मागे वळून पाहिलं, पण कोपऱ्यात काहीच नव्हतं. दिवसभर माझ्या मनात सोनीची काळजीच होती. मी सकाळीच मम्मीला कळवलं होतं, त्यामुळे मम्मी संध्याकाळी 7 वाजता मुंबईत आली. मी, मम्मी आणि आई तिघं मिळून हॉस्पिटलला गेलो. सोनी जागी होती आणि तिचा ताप आता कमी झाला होता. मम्मीला पाहून सोनी खूप खुश झाली. मम्मीने तिला जेवण खाऊ घातलं आणि मग सोनी आरामात झोपली.
मामी, आई आणि सोनी गप्पा मारत होत्या. मी मात्र बाहेर जाऊन बसलो होतो. रात्रीचे 10 वाजले. मम्मीने आईला आणि मला घरी जायला सांगितलं. मम्मी सोनीजवळच झोपणार होती. मी आणि आई घरी गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी सोनीसाठी गरमागरम घरी बनवलेला शिरा घेऊन मी हॉस्पिटलला पोहोचलो. शिरा दिल्यानंतर मम्मी बाहेर आली आणि माझ्या शेजारी बसली. आतमध्ये साफसफाई चालू होती. मम्मी म्हणाली, सोनी माझ्याशी बोलत होती. रात्री तिच्या खाटेजवळून कोणीतरी चालत कोपऱ्यात जाऊन बसलं होतं. हे ऐकून माझ्या अंगावर काटाच आला. मी आत जाऊन सोनीला विचारलं, काय झालं सोनी? ती म्हणाली, सुधीर अंकल, रात्री इथे काहीतरी फिरताय असं वाटत होतं. अचानक समोरच्या कोपऱ्यात काळ्या कपड्यात कोणीतरी बसलं होतं. त्याचं डोकं खाली होतं आणि मी फक्त त्याच्याकडेच बघत राहिले. हे ऐकून मी थबकलो. मग विषय बदलत तिला म्हणालो, असं काही नसतं, तुला ताप आहे म्हणून तुला भ्रम झाला असेल. मी बाहेर निघून गेलो. दुपारी मामा डबा घेऊन आला. सोनीला जेवण दिल्यानंतर मी घरी निघालो, पण माझ्या मनातून सोनीने सांगितलेलं काही केल्या जात नव्हतं. रात्री परत मी डबा घेऊन हॉस्पिटलला गेलो. मम्मीने सोनीला जेवण दिलं. मी बाहेर बसलो होतो. सोनी थोडी बरी झाली होती, त्यामुळे ती जेवण झाल्यानंतर माझ्याजवळ बाहेर आली. तिच्या हाताला अजूनही सलाईनची सुई लावलेली होती.
मी आणि सोनी बाहेर मस्ती आणि गप्पा मारत बसलो. रात्रीचे 10 वाजले. नर्स आली आणि सोनीला वॉर्डमध्ये जायला सांगितलं. मम्मी बाहेर आली. मी मम्मीला सांगितलं, सोनीची काळजी घे आणि रात्री जागी राहा, काय घडतंय ते नीट बघ. मी घरी आलो, पण मला सोनीची खूप काळजी वाटत होती. पूर्ण रात्रभर मला झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून मी उपमा घेऊन हॉस्पिटलला गेलो. मम्मीने सोनीला उपमा खाऊ घातला आणि बाहेर येऊन माझ्या बाजूला बसली. तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. ते घाबरलेल्या नजरेनं मला म्हणाली, रात्री मी जागी होते. अचानक सोनी जागी झाली आणि एकटक कोपऱ्याकडे बघू लागली. मी पाहिलं तर तिथं कोणीच नव्हतं. मग मी सोनीला विचारलं, काय झालं बाळा, काय बघते आहेस? तर सोनी म्हणाली, मम्मी, कोपऱ्यात एक बाई बसलेली आहे, काळे कपडे घातलेले, केस चेहऱ्यावर आलेले आणि ती माझ्याकडे बघते आहे. मम्मी घाबरून गप्प बसली. मी म्हणालो, आजारी असल्यावर असे भास होतात, तुला भ्रम झालं असेल. मी मम्मीला आणि स्वतःलाही समजावत बाहेर बसलो.
मम्मी आत गेली आणि मी मामा येईपर्यंत हॉस्पिटलमध्येच थांबलो.
पण आत खोलवर मला पण अस्वस्थ वाटत होतं. मी मम्मीला आणि स्वतःलाच समजावत बाहेर बसून राहिलो. थोड्या वेळाने मामा आले आणि मग मी घरी निघालो. रात्रभर मामा आणि मी हॉस्पिटलमध्येच थांबलो. सुमारे 11 वाजता आम्ही हॉस्पिटलचा दार बंद करून बाहेर पडलो. पण खरी भीती दुसऱ्या दिवशी सुरू झाली. सकाळी जेव्हा मी डबा घेऊन हॉस्पिटलला गेलो तेव्हा बघतो तर सगळे रुग्णांचे नातेवाईक बाहेरच गंभीर चेहऱ्याने बसलेले. माझी मम्मी पण त्यांच्यामध्ये होती. मी घाबरून विचारलं, काय झालं? मम्मीचा आवाज थरथरत होता. अरे, काल रात्री मला जाग आली. सोनीच्या खाटेजवळ एक बाई बसली होती आणि सर्वात भयंकर म्हणजे सोनी पण त्या बाईकडे एकटक बघत होती. रात्री आम्ही सगळे गप्प बसून कशीबशी रात्र काढली. हे ऐकून माझ्या अंगावर काटा उभा राहिला. शुक्रवारी सकाळी पुन्हा हॉस्पिटलला गेलो. माझी आईसुद्धा आली होती. मम्मी अजूनही घाबरलेल्या अवस्थेत होती. तिच्या शेजारी बसलेली एक वयस्कर मावशी अचानक बोलू लागली. काल रात्री सगळे मुलं जमिनीवर ओळीत झोपली होती. मला अचानक जाग आली आणि मी बघितलं, बाजूला काळ्या कपड्यात एक माणूस बसला होता. डोक्यावर टिळा, विस्कटलेले केस आणि लाल बुंद डोळे. तो हळूहळू उठला आणि सोनीच्या खाटेजवळ गेला. तुझ्या मम्मीला बाजूला सारून थेट सोनीच्या शेजारी बसला. मी घाबरून किंचाळले, कोण आहेस रे, उठ तिथून.
तो हललाच नाही. अचानक बाजूच्या भिंतीतून एक म्हातारा बाहेर आला, हातात मोठी काठी घेऊन. तो त्या अघोरीकडे गेला, जोरात ओरडला आणि काठी उगारली. क्षणातच तो काळ्या कपड्यांतला माणूस हवेत विरला. मावशी थांबली आणि सगळे थरारून गप्प बसले. तेव्हा हॉस्पिटलमधील एका नर्सने हळू आवाजात सांगितलं, हो मावशी, तो म्हातारा इथला राखणदार आहे. पण आमचं डोकंच फिरलं होतं. राखणदार कोण? तो काळा अघोरी माणूस की तो काठीवाला म्हातारा? मला तर क्षणभर वाटलं तो म्हातारा माझेच आजोबा होते, कारण त्यांच्या हातात नेहमी अशीच काठी असायची.
10 वाजले होते. मम्मी मला म्हणाली, चल आपण जाऊन येऊ. कुठे? मी विचारलं. ती म्हणाली, स्वामीच्या मंदिरात. आम्ही निघालो. हॉस्पिटलपासून सुमारे 20 मिनिटांवर ते मंदिर होतं. मंदिराच्या फलकावर मोठ्या अक्षरांत लिहिलेलं होतं, भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
त्या शब्दांनी आम्हाला थोडा दिलासा दिला. मंदिर बंद होतं, 30 मिनिटांनी उघडणार होतं. तेवढ्यात लाईन लागली. जेव्हा दार उघडलं, आम्ही आत जाऊन स्वामींचं दर्शन घेतलं. माझ्या मम्मीने पुजाऱ्याला सगळं सांगितलं. पुजारी गंभीर चेहऱ्याने आत गेला, स्वामींच्या पायाशी गेला, काही मंत्र म्हटले आणि अंगारा आणला. तो आम्हाला देताना म्हणाला, भिवू नका, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. हॉस्पिटलमध्ये परतल्यावर मम्मीने तो अंगारा सोनीला लावला आणि उशीखाली ठेवला. त्या रात्री सोनीला काहीही अनुभव आला नाही. ती झोपली होती शांतपणे. सोमवारी सोनीला डिस्चार्ज मिळाला. हॉस्पिटलमधून बाहेर पडल्यावर आम्ही सर्वप्रथम स्वामींच्या मंदिरात गेलो आणि त्या दिवसानंतर सोनीला कधीच तसला अनुभव आला नाही.